घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरवाढामध्ये त्वरित रद्द करून गॅस सिलेंडरची किंमत पूर्ववत करण्याबाबतचे वसमत राष्ट्रवादी काँग्रेस महिलांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात सातत्यानं वाढ ही गेल्या दोन वर्षातील सर्वाधिक असून त्याचबरोबर पेट्रोल आणि डिझेलमध्येही सातत्यानं वाढ होत आहे. दरवाढीचा हा त्रास गृहिणींना जास्त होतोय. सध्याच्या काळात सर्वसामान्यांची आर्थिक आवक मंदावली असताना केंद्र सरकार मात्र दिलासा देण्याऐवजी त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंमध्ये दरवाढ करून गळचेपी करत आहे. त्यांच्या खिशांवर डल्ला मारण्याचं काम केंद्र सरकार जाणीवपूर्वक करत आहे. सरकारनं रेशन दुकानात मिळणारं रॉकेलही बंद केल्यानं गरीब आणि मध्यमवर्गीय जनतेला गॅस सिलेंडरशिवाय पर्याय उरलेला नाही. त्यामुळं सामान्य नागरिकांना जगणं मुश्किल झालंय. अनुदानित सिलेंडरची संख्या देखील कमी आहे. दर महिन्याला सरकार ही दरवाढ करू लागलेली आहे. त्यामुळं दरवाढ त्वरित करून द्या, सिलेंडरची किंमत पूर्ववत करा अशी मागणी घेऊन राष्ट्रवादी महिला काँग्रेस वसमत यांच्या वतीनं आज उपविभागीय कार्यालयासमोर भाजी भाकरी चुलीवर तयार करून राज्य शासनाचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस शहर महिला अध्यक्षा मुनिता जाधव यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
महिला काँग्रेसच्या वतीनं राज्यभर गॅस दरवाढ आणि पेट्रोल डिझेलच्या महागाईच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी महिला शहराच्या वतीनं आज वसमत येथे हे आंदोलन करण्यात येत आहे. आम्ही आता भाकरी थापलेली आहे आणि ही आम्ही मोदी सरकारला पाठवणार आहोत की बघा, आमच्या महिलांना गॅ रिकामे गॅस आम्ही इथं ठेवले. गॅसचे भाव वाढल्यामुळे गरीबाला गॅस घ्यायला परवडत नाही. याच्यासाठी मोदीचा मोदी सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेस ही प्रत्येक महाराष्ट्रात, प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आंदोलन करीत आहे. आणि आम्ही आता निवेदन पण देणार आहोत की महागाई कमी झाली पाहिजे, नाहीतर मोदी सरकारला घरी बसवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
Shridhar Walwante, S B N Marathi news, Vasmat, Hingoli.